प्रेक्षक वर्ग हो, टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवा ना. टाळ्या वाजवल्या काय एक हे होत नाही.
चकचक सोन्याचा कर कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा कर कोणाच्या हाताचा. माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची. माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. तो चकचक सोन्याचा. मऊ रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, मऊ रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा. माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा? नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा?
हॅलो हॅलो, तिकडे थांबायचं आहे. या गाण्यासाठी वेदांत मानगावकर यांच्याकडून रोख रुपये शंभर रुपये उदय मुंडकर देतील. त्यानंतर दाजी सारंग यांच्याकडून पन्नास रुपये. त्याच्यानंतर आता तन तन्मय श्रवण यांनी आपुलकी मंचवर यायचं आहे. ते दिले हां, तिकडे तिकडे थांबा. त्याची नाव वेदांत मानगावकर आणि रिक्षा चालक मालक संघटनेकडून बक्षीस देत आहे. वेदांत मानगावकर शंभर रुपये ग्रुपसाठी आहे ते. आणि हा रेखा आणि हा रेखाव डान्स कार्यक्रम इकडे समाप्त करत आहोत. आता काही वेळातच भजन चालू होईल. हा? साक्षी मुळम उर्शी यांचं आता भजन चालू होईल.
घेऊन येते गो आर्या बघ.